नमस्कार, D T news मराठीच्या या प्राईम टाइम बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास साडे.
आज माहूर येथे ओबीसी ओबीसी समाजाची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये असं ठरलं, जे काही महाराष्ट्र शासनानं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढलेली आहे की जे काही मराठा समाजाचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या संदर्भात हरकती दाखल करण्यासंदर्भात आणि हरकती दाखल करण्यासाठी आम्ही सर्वच ओबीसी समाज बांधवांनी चर्चा करून निर्णय घेतलेला आहे की किनवट आणि माहूर तालुक्यात जवळपास एक लाख हरकतीचं निवेदन सामाजिक जे काही न्यायभवन आहे मंत्रालयात तिथे आम्ही दाखल करणार आहोत, जेणेकरून आमचं जे काही ओबीसीचा समाज आहे ओबीसीच्या समाजाला आज आजपर्यंत ऐंशी टक्के सुद्धा लाभ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भेटलेले नाही, कारण की जवळपास ऐंशी टक्के समाज हा विखुरलेला आहे, छोटा छोटा समाज आहे, जसं की लोहार समाज, शिंपी समाज, कुलकडगी समाज, नंतर बेरड, बेस्तर, रामोशी असे जे काही लोहार असे छोटे छोटे समाजापर्यंत आतापर्यंत आरक्षण पोहोचलेले नाही. त्यांना जे काही सवलती त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे होतं त्यांना आतापर्यंत पोहोचले नाही. कसं बसं तरी आता पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर यामध्ये एक बलाढ्य समाज जे आहे जे सामाजिकरित्या आणि शैक्षणिकरित्या मागास ठरू शकत नाही, कारण की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचं बरेच काही निर्णय आलेले आहेत. त्या निर्णयामध्ये सुद्धा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं या समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागास म्हणून नाकारलेलं आहे. तसेच बरेच काही जे काही आयोग आहे, कालेलकर आयोग, मंडल आयोग व बापट आयोग, खत्री आयोग, बी डी देशमुख समिती असे बरेच काही समिती आहे त्यांनी सुद्धा नाकारलेलं आहे. असं असतानाही हा बलाढ्य समाज मागच्या दारानं त्यांच्या जे काही समाजाचे मुख्यमंत्री आहे त्यांच्या माध्यमातून एक आर-, आरक्षणाचा निर्णय घेऊन येऊ पाहत आहे आणि ते येऊ नये यासाठी आमचं हरकती आहे. त्यांना वेगळं स्वतंत्र स्वतंत्र आरक्षण दिल्यास आमचं काहीच हरकती नाही, फक्त आमचं ताटातलं त्यांनी घेऊ नये एवढी विनंती करण्यासाठी इथला जे काही माहूर तालुक्यातला ओबीसी समाज आहे, किनवट तालुक्यातला ओबीसी समाज आहे, त्यांना आम्ही विनंती करतो की प्रत्येक गावामधून प्रत्येक समाजातून ओबीसी समाजातून जास्तीत जास्त संख्येनं हरकती निवेदन दाखल करावे एवढीच विनंती आम्ही करू इच्छितो.
आणि ओबीसीच्या समाजासाठी एक बैठक ठेवली. या बैठकीमध्ये आपण पाहतोय आरक्षणाचा या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा गाजत आहे. त्याच्यामुळे ओबीसीची जी हरकतीची जी तारीख आहे सोळा त्या तारखेच्या आत आमच्या किनवट आणि माहूर तालुक्यातून मित्र ओबीसीला जे काही आम्हाला आरक्षण आहे, आमचं आरक्षण कोणी घेऊ नये, आमच्या आरक्षणाला आडवं येऊ नये, यासाठी ज्याला आरक्षण पाहिजे त्यांनी स्वतंत्र घ्यावं, आमची काही त्याला हरकत नाही आहे. पण ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नये याच्यासाठी हरकती किनवट आणि माहूरमध्ये आम्ही प्रदीप राठोड असेल, सुनील भाऊ बेहरे असेल आणि ओबीसी संघटनेचे जेवढे नेते असेल, आम्ही या किनवट माहूर तालुक्यातून एक लाख हरकतीचे फॉर्म पाठवण्यासाठी आमची तयारी झालेली आहे आणि ते आम्ही मुंबईला मंत्रालयाला नेऊन ते देणार आहोत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
आज माहूर येथे ओबीसी सर्व सकल ओबीसी संघटनेची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीला कायदेशीर दृष्ट्या हे आरक्षण कसं टिकवाय टिकता टिकवता आलं पाहिजे यासाठी ॲडव्होकेट प्रदीपजी राठोड साहेब यांनी विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रत्येक गावागावातून आक्षेपसाठी फॉर्म भरण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. प्रत्येक गावातून या किनवट माहूर तालुक्यामध्ये किमान दोन लाख ओबीसीची संख्या आहे, त्यामुळे या ठिकाणाहून किमान दीड लाख तरी फॉर्म, दीड लाख तरी हरकती गेल्या पाहिजे असा आम्ही या ठिकाणी निश्चय केला आणि सर्व जास्तीत जास्त हरकती आम्ही ईमेल द्वारे आणि ज्या काही आम्ही फॉर्म भरून घेणार आहोत ह्या हरकती आम्ही प्रत्यक्ष जाऊन मुंबईला जाऊन मदान कामा रोडला त्या आयुक्ताकडे नेऊन दाखल करणार आहोत असं आम्ही या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि या ठिकाणी मी सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो की प्रत्येक गावातून जास्तीत जास्त फॉर्म भरा आणि हे ओबीसीचं आरक्षण हा सगळे मिळून वाचवण्यासाठी प्रयत्न करा असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
वो बोले.
नमस्कार. इथं आलेले वकील साहेब नांदेडहून ओबीसीला जागृत करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना आम्हाला जे मार्गदर्शन दिले ते खूप काही महत्वाचं दिलं आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी ते अमूल्याचं ठरेल आणि ओबीसी बांधव जर जागृत झाले तर खरोखर आमचं आरक्षण वाचल असे आम्हाला निश्चित वाटते. आणि आम्हाला काही विरोध नाही आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटा हे आमची पण कल्पना आहे की त्यांना पण भेटा, पण आमच्या ताटातलं अन्न जाऊ नये हे आम्हाला आमची काळजी आहे, कारण की आमच्या पण लेकरा बाळाच्या भविष्याचा प्रश्न आहे. आम्हाला पण ओबीसी म्हणून आम्ही आलेलो आहोत, आम्ही काय आताचे घेतलेले आरक्षण नाही आहे, आम्हाला पहिल्यापासून मिळालेलं संविधानानं दिलेलं आरक्षण आहे. ते आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी आज आम्ही चंग बांधलेला आहे की आम्ही या तालुक्यातून माहूर ते किनवट दोन्ही तालुक्यातून आम्ही एक ते दीड लाख फॉर्म भरून ही हरकत आम्ही दाखल करणार आहोत. आणि इथं किशन राठोड, किशन दामा राठोड आहे, सुनील भाऊ बेहरे आहेत आणि बरेचसे कार्यकर्ते आणि ओबीसीचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते इथं उपस्थित होते आणि सर्वांनी मार्गदर्शन केले. आणि सर्वांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त फॉर्म भरा आणि आपली हरकत दाखल करा. बस.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.